स्वप्नामागील शास्त्र. मानवाचे स्थूल शरीर व सूक्ष्म शरीर ही दोन शरीरे असतात. जेव्हा मनुष्य झोपी जातो तेव्हा त्यास स्वप्न पडतात. या स्वप्नामध्ये व्यक्ती सूक्ष्म शरीराने स्वप्नात भटकत असतो. स्वप्न ही काही शुभ असतात तर काही अशुभ असतात. स्वप्नाचे काही संकेतही असतात. मध्यरात्री पडलेले स्वप्न एक ते दोन वर्षात सत्यात उतरतात, तर पहाटे पडलेली स्वप्ने तीन ते चार महिन्यात त्याचा प्रभाव दिसतो व सकाळी पडलेले स्वप्न हे याचा प्रत्यय लगेच येतो. पण सर्वच स्वप्न सत्यात उतरतात असे नाही. स्वप्न ही काही शुभ असतात तर काही अशुभ असतात. स्वप्नाद्वारे आपल्याला संकटाचाही संकेत मिळतो. शुभ स्वप्नामध्ये समजा आपण एखाद्या मंदिराचे दर्शन घेतलेले असेल, कुळदैवताचे दर्शन होणे, इष्टदेवतांचे दर्शन होणे हे शुभ असते. या देवतांचा आशीर्वाद आहे असा हा संकेत असतो आणि पुढे सुखसमृद्धी येण्याचाही संकेत असतो. स्वप्नात पांढरी वस्त्रे परिधान करणे शुभ असते. अंगातून रक्त गळत असलेले पाहणे शुभ असते. स्वप्नामध्ये मांसाहार करणे देखील शुभ असते. स्वप्नात दूध पिणे शुभ असते. स्वप्नात गाय, हत्ती यांचे दर्शन होणे शुभ असते. पांढऱ्या रंगाच्या सापाने उजव्या हातास दंश करणे हे देखील शुभ असते. स्वप्नामध्ये स्वच्छ पाणी दिसणे, पाण्यावरून तरंगणे, हवेत तरंगणे, टेकडीवर जाणे, पायऱ्या चढून जाणे हे शुभ असते. अडीअडचणीवर व संकटातून मुक्त होण्याचा हा संकेत असतो. तसेच पुढील आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येण्याचाही हा संकेत असतो. ही सर्व शुभ स्वप्ने आहेत. तसेच स्वप्नामध्ये प्रेतयात्रा पाहिली असता आयुष्यवृद्धी होण्याचा संकेत असतो. ही शुभ स्वप्ने आहेत, तर काही शुभ स्वप्ने आणि अशुभ स्वप्नेही असतात. अशुभ स्वप्नामध्ये एखाद्याचे स्वप्नामध्ये लग्न पाहणे हा त्या व्यक्तीचा मृत्यू होण्याचा संभव असतो, हा त्याचा संकेत आहे. तसेच स्वप्नामध्ये मधमाशा उडताना पाहणे, बंदुकीच्या गोळीचा आवाज ऐकणे, घड्याळ बंद पडलेले पाहणे या स्वप्नाचा संकेत हा कोणाच्या तरी मृत्यूची बातमी कळते हा असतो.
स्वप्नामध्ये जर आकाशातून तारे पडताना पाहणे, दात पडलेले पाहणे, आग पाहणे, पाण्यात बुडलेले पाहणे, एखाद्या नदी नाल्याचे पाणी आटलेले पाहणे, तसेच अस्वच्छ व गटारीचे पाणी पाहणे ही अशुभ स्वप्ने आहेत. या स्वप्नामुळे मानहानीचा संकेत मिळतो. तसेच स्वप्नात पाच पक्वानाचे जेवण करणे, भूमीवरील द्रव्य गोळा करणे, फळे तोडणे, स्वप्नात हसणे, विधवा स्त्रीचे दर्शन होणे, विधुर पुरुषाचे दर्शन होणे, जमिनीवरील पैसे गोळा करणे ही सर्व अशुभ स्वप्ने आहेत. यामुळे आरोग्यहानी व वित्तहानी तसेच मानहानी होण्याचा संकेत असतो. तसेच स्वप्नामध्ये रेडा, म्हैस, शेण, गौऱ्या येणे हे देखील अशुभ असते. अमंगळ पुरुष व स्त्रीचे दर्शन होणे, उंचावरून पडणे, नदीच्या प्रवाहात अडकणे, अंधार पडणे हेच पाहणे ही सर्व अशुभ स्वप्ने आहेत. तसेच स्वप्नामध्ये काळ्या रंगाचा साप पाहणे व तो आपल्या पाठीमागे धावत आहे पाहणे, आपल्याला कोणीतरी पकडत आहे पाहणे हा संकटाचा संकेत असतो. तसेच स्वप्नामध्ये एखादा साप आला असेल आणि तो फुत्कार करत असलेला पाहणे हा आपल्यावर कुळदेवतेचा रोष आहे याचा संकेत असतो. त्यासाठी कुळदेवतेची पूजा करणे आवश्यक आहे व कुळदेवतेच्या ठिकाणी दर्शनास जाणे वर्षातून एकदा तरी आवश्यक आहे. तसेच स्वप्नात जर सतत साप येत असतील व साप एखाद्या बिळामध्ये शांतपणे जात असेल, स्वप्नात सतत पाणी येत असेल, पाणी भरताना स्वतः किंवा इतर कोणी दिसत असेल तर हा पितृदोषाचा संकेत असतो. पितृदोष असेल तर अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते, कोणत्याही कामात यश मिळत नाही. त्यासाठी पितृदोष शांती करणे आवश्यक आहे. पितृदोष शांतीसाठी महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर आणि निरा नरसिंहपूर ही ठिकाणे आहेत. तसेच स्वप्नात जर सतत अस्वच्छ ठिकाण जसं टॉयलेट बाथरूम येत असेल, तसेच नाल्याचे गटारीचे पाणी हे अस्वच्छ पाणी येत असेल, आपल्या पाठीमागे एखादा प्राणी जसे बैल रेडा आपल्याला पकडतो आहे व आपण पुढे धावत आहे असे जर दिसले तर आपल्यावर कोणीतरी जादूटोणा केला आहे याचा स्वप्नाद्वारे संकेत मिळतो. तसेच आपण एखाद्या निर्जन स्थळी भटकत आहे किंवा समुद्रकाठी भटकत आहे किंवा नदीकाठी भटकत आहे, वनामध्ये भटकत आहे, हा देखील आपल्यावर कोणीतरी जादूटोणा केल्याचा संकेत असतो. त्यासाठी हे सर्व जाणून घेऊन त्यावर उपाय करणे आवश्यक आहे.
तसेच स्वप्नात आपले मृत पूर्वज येत असतील व ते जिवंत असल्याचे दिसत असेल तर त्यांना दुसरा जन्म मिळाल्याचा संकेत असतो. परंतु त्यांच्या काही अतृप्त इच्छाही असू शकतात व त्या पूर्ण झाल्या नाहीत व त्या पूर्ण करण्याचा ते संकेत आपल्याला स्वप्नाद्वारे देत असतात. त्याविषयी त्या व्यक्तीने प्रयत्न करणे आवश्यक आहे व आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळवून देणे आवश्यक आहे. स्वप्नामध्ये जर मृत व्यक्ती येऊन आपल्याकडे पाहत असतील तर त्यांच्या अतृप्त इच्छाचा संकेत ते आपल्याला स्वप्नाद्वारे देत असतात. तसेच एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात एकापेक्षा अधिक मृत पूर्वज आले असतील व ते चल म्हणून त्या व्यक्तीस म्हणत असतील तर त्या व्यक्तीचा मृत्यू जवळ आला आहे याचा संकेत असतो. स्वप्नात जर स्वतःला आग लागलेली पाहणे, सरपण पाहणे हा त्या व्यक्तीच्या मृत्यूचा संकेत आहे. स्वप्नामध्ये हिंस्त्र प्राणी आपल्या पाठीमागे धावत आहे हे पाहणे देखील संकटाचे लक्षण आहे. यावरून आपल्याला पडलेली स्वप्ने ही शुभ आहेत की अशुभ आहेत हे पाहणे आवश्यक आहे. आणि आपण त्या स्वप्नावर जर अशुभ स्वप्ने असतील तर उपाययोजना करणे आवश्यक आहे. शुभ स्वप्न पडली तर अतिउत्तम, परंतु अशुभ स्वप्नावर आपण उपाययोजना करून घेतली पाहिजे. ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.